Shri swami samarth. हे प्रिय आत्मा, संदेश पूर्ण ऐक असा देवाचा आदेश आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन बदलून टाकणारी शक्ती आहे. हा संदेश व वगळल्यास तुम्ही तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे आधार आशीर्वाद गमावू शकता. हा आत्ता तुम्हाला देवाकडून आलेला संदेश आहे. मी सदैव तुमच्या सोबत आहे, मार्गदर्शन करतो, सुख देतो आणि तुमचे रक्षण करतो. लक्षात ठेवा की काहीही झाले तरी तू माझ्यासाठी नेहमीच मौल्यवान राहशील आणि मला तू खूप प्रिय आहेस. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मला स्वामींवर विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जर तुम्ही फक्त माझ्याशी सहमत असाल. माझ्या प्रियजनांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात अविश अविश्वसनीय गोष्टी घडताना पाहू शकता. तुमच्यावर आनंद, प्रेम आणि समृद्धीचा पूर येणार आहे. परमात्म्यापासून निर्माण झालेल्या प्रथम शक्ती आणि प्रेमाचा वापर केल्याने तुम्हाला चमत्कार, फायदे आणि यश मिळू शकतात. लक्षात ठेवा की देव तुमच्यासाठी एक मित्र, तारणार आणि तज्ज्ञ म्हणून आहे. देव म्हणतो, तुम्ही अविश्वसनीय चमत्कार आणि जीवन बदलणाऱ्या फायद्यांच्या हंगामात प्रवेश करत आहात, ज्यामध्ये सर्व काही तुमच्या भल्यासाठी एकत्र काम करेल. हा आठवडा संपण्याआधी मी तुम्हाला भरपूर उत्तम आरोग्य, आनंद आणि आनंदाने भरलेले आयुष्य देईन. परंतु माझे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. Shri swami samarth. या रात्रीच्या आधी तुम्हाला आशीर्वाद, प्रेम आणि पैशांचा अखंड ओघ अपेक्षित आहे. विश्वासाने आणि कृतज्ञतेने स्वीकारण्यासाठी स्वतःला तयार करा. देव वचन देत आहेत की या आठवड्याच्या समाप्तीपूर्वी तुमच्याकडे एक जबरदस्त आर्थिक चमत्कार असेल, जो तुम्हाला तुमचे जीवन पूर्णपणे बदलून देईल. मी दोन हजार चोवीसमध्ये तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि पैसा पुन्हा जिवंत करीन. देव म्हणतायत की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे काम आणि कर्म चांगले ठेवा. तुमचे बजेट वाढेल आणि तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध सुधारतील. तुम्ही त्या वर्षी बाउन्स बॅक देखील अनुभवू शकता. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश आत्ताच पाच लोकांना शेअर करा, कारण का आपल्यासारखेच खूप जण अडचणीत असतील, तर या व्हिडिओमधून त्यांना काहीतरी मदत मिळेल, मोटिवेशन मिळेल. तुमच्या जीवनात असाधारण आणि अनपेक्षित चमत्कार घडणार आहेत, जे तुमच्या अपेक्षांना मागे टाकतील आणि तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकतील. तुमचे प्रियजन, पैसा, आरोग्य आणि नातेसंबंध हे सर्व माझ्या सेवांचे फायदे घेतील.
म्हणूनच माझ्या भक्तांनो, स्वामी म्हणतात, जीवनाचे मार्ग बंद करण्यासाठी तुमच्याकडे अनेक कारणे आहेत, परंतु मार्ग उघडण्याची फारच कमी कारणे आहेत. म्हणून त्या कारणाकडे दुर्लक्ष करू नये, कारण मोठ्या चुकांमुळे तुम्हाला पाप मिळते, पण आपण जर. माझ्या मुला, छोट्या छोट्या कृतीतूनच तू पुण्य मिळवतोस. सर्वप्रथम तुमच्यासाठी हे लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे की तुम्ही असे काहीही करू नये ज्यामुळे तुम्हाला गुन्ह्याचा साथीदार व्हायला लागेल. कारण का आपले कर्म हे चांगलेच ठेवावे, कधीही कोणाला वाईट वागू नये आणि करू नये. आयुष्यात काही चूक झाली असेल तर ती लक्षात ठेवा आणि माफी मागून अशा काही गोष्टी करा जेणेकरून तुम्हाला तुमच्या चुकीबद्दल क्षमा केली जाईल आणि भविष्यातील सर्व मार्ग तुमच्यासाठी खुले असतील. स्वामी म्हणतात की समजावून सांगितले आहे की जर तुम्ही पैशाचा चुकीच्या मार्गाने वापर करून पाप करत असाल तर जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही चतुर गोष्ट करून आणि जगाला मूर्ख बनवून पैसे कमवाल तर ती तुमची मोठी चूक आहे माझ्या मुला, कारण ते पैसे काही काळ तुझ्याकडे येतील, पण ते अशा ठिकाणी आणि अशा कामात खर्च होतील ज्याचा तुला काही उपयोग होणार नाही. त्यामुळे चुकीच्या मार्गातून कधीही पैसे कमवू नये. आपण नेहमी स्वामी मार्गानेच चालावे. जसे आपले स्वामी सांगतात त्याच मार्गाने चालावे, म्हणजे आपल्याला यश हे मिळणारच आणि चांगल्या मार्गातून यश मिळाल्यामुळे ते टिकेलही. नाहीतर आपण जर चुकीचे मार्ग वापरले तर त्याचा काहीही उपयोग आपल्या आयुष्यात होणार नाही. निरुपयोगी गोष्टींवर पैसे खर्च होतील. याचा अर्थ आजारपण किंवा अपघात किंवा तत्सम काही झाल्यास त्याचा तुम्हाला काहीही उपयोग येणार नाही. हेच बघा सांगितले स्वामींनी की चुकीच्या मार्गाने जर पैसे कमवले तर ते खर्च होतील. त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे पैसे कमवू शकता. तो स्वामी स्वतः तुझ्या सर्व चुका तुला माफ करतील. माझ्या मुलांनो, यासोबत तुम्ही हेही लक्षात ठेवा की तुम्हाला कोणत्याही किमतीत चुकीची कृती टाळावीच लागेल. कारण का कर्म हे आपला प्रारब्ध ठरवतो, त्यामुळे चुकीच्या गोष्टी टाळाव्याच लागतील. या दिवशी थोडी पूजा केल्याने आणि काहीही मागितले तर तुमची इच्छा लवकरच पूर्ण होते. मला काय म्हणायचे आहे माझ्या मुला, जर तुम्ही तुमच्या चुकीची माफी मागताना असे केले तर तुम्हाला लवकर क्षमा मिळते.
कारण का कधीही आपण चूक केली तर क्षमा मागायला मागे हटायचं नाही. तुमचे चांगले दिवस सुरू होण्यासाठी तुम्ही काय करावे हे तुम्ही सावध राहून लक्षात ठेवावे, कारण येणारे दिवस तुमच्यासाठी मोठे चमत्कार घेऊन येतील. तुमच्या भविष्यातील कृती सुधारताना तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुकीची माफी मागण्यासाठी काही परोपकारी आणि पुण्यपूर्ण कृत्यही कराल तर माझे माझ्या मुला तुलाही त्यांच्याकडून क्षमा मिळत राहील. वडीलधाऱ्यांची सेवा करा. कुणाशीही मोठ्याने बोलू नका. माझ्या मुलांनो, तुमचे दिवस काही क्षणात कसे बदलतील ते पहा. तुमचा देवावर विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि स्वामींचं नामस्मरण दिवसातून एकदा तरी नक्की करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला आहात. हा संदेश पाहिल्यानंतर तुमच्या प्रक्रियेत, आर्थिक तंदु आणि तुमच्या हेल्थमध्ये आणि नातेसंबंधामध्ये लवकरच चमत्कारिक बदल घडून येतील. तुमचा त्रास, अश्रू आणि निद्रानाश लवकरच संपुष्टात येईल, कारण तुम्ही जॅकपॉट जिंकण्यासाठी आणि तुमची जीवनशैली पूर्णपणे सुधारण्यासाठी प्रयत्न करत आहात. श्री स्वामी समर्थ. आणि आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात यासाठी धन्यवाद. आणि आपले स्वामी महाराज नेहमी आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे जीवनात कोणतेही दुःख आले तर कधीच घाबरायचं नाही आणि स्वामींची सेवा आणि स्वामींचं नित्य नामस्मरण कधीच सोडायचं नाही. कारण का स्वामी आपल्याला कधीच सोडत नाहीत. तर स्वामींची एकच अपेक्षा आहे की आपण स्वामींची सेवा कधीच सोडायची नाही, कारण आपले स्वामी हे आपले सर्व काही आहेत, आपले सर्वस्व आहेत. त्यामुळे स्वामींचं लक्ष आपल्यावर नेहमी असतं, आपण काय करतोय, काय चुका करतोय, काय चांगल्या गोष्टी करतोय. त्यामुळे नेहमी चांगल्या गोष्टी करायच्या.